नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. भोजन भ्रमंतीमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण बनवणार आहे कैरीचं लोणचं. रेडीमेड लोणचं असतं ना, त्या पद्धतीने हे लोणचं बनणार आहे. मी कैऱ्या आणलेल्या आहेत 2 किलो, त्या रात्रभर पाण्यात ठेवलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर कॉटनच्या कपड्याने अगदी एक एक स्वच्छ पुसून घ्यायची, अगदी कोरडी करून घ्यायची आहे. बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे त्यात. पाण्याचा थोडा जरी अंश राहिला तरी लोणचं हे आपलं खराब होतं, त्यामुळे कोरड्या करून घ्यायचे आहे अगदी. हे लोणचं खायला खूप छान लागतं, छोटे छोटे मुलंही आवडीने खातात हे लोणचं. सगळ्या कैऱ्या आपल्या कोरड्या झालेल्या आहेत. मी 2 किलो कैरी घेतलेली आहे ही, ती आता आपण फोडून घेणार आहोत. मी मार्केटला घेऊन आलेली होती फोडायसाठी. जे छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा ते काका किती छान छोटे छोटे कट करून देत आहेत. त्या पद्धतीने सगळी कैरी कट करून घ्यायची आहे. जर कैरी धुतली नाही ना तर मग लोणचं खराब होण्याचं शक्यता असते. त्याला चीक असतो, परत धूळ असते, त्यामुळे कैरी ही धुवूनच घ्यायची आहे. मार्केटला गेलं ना 20-25 रुपये किलोने ही कैरी फोडून देतात. ही बघा आपली सगळी कैरी फोडून झालेली आहे. अशा फोडी केलेल्या आहेत त्याच्या. तर हे कोयीच्या खाली एक पापुद्रा असतो, ते सगळं आपल्याला एक एक काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्याने एक एक फोड सगळी चारही बाजूने पुसून घ्यायची आहे आपल्याला, स्वच्छ करून घ्यायची आहे. एक एक कैरीची फोड चारही बाजूने अगदी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आपल्याला. लोणचं बनवताना ही काळजी घेणं खूप गरजेची असतं, तरच आपलं लोणचं वर्षभर टिकतं. बघा आपल्या सगळ्या फोडी स्वच्छ झालेल्या आहेत, त्या मी एका परातीत काढून घेतलेल्या आहेत. यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण खूप कमी नको आहे. मीठ जर कमी असलं लोणच्याला तरी पण लोणचं हे खराब होतं, बुरशी येते लोणच्याला. त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण हे योग्यच पाहिजे आहे आपल्याला. सर्व मीठ आणि कैरीच्या फोडी एकजीव करून घ्यायच्या आहेत आपल्याला. सगळ्या फोडींना मीठ लागलं पाहिजे असं मिक्स करायचं आहे. मी हा रेडीमेड लोणच्याचा मसाला घेतलेला आहे 1 वाटी.
तो पण आपण लोणच्याच्या फोडींवरती टाकून घ्यायचा आहे. तो पण सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळ्या फोडींना मीठ आणि मसाला हा लागला पाहिजे. सगळीकडून मिक्स करून झालं. बघा, सगळ्या फोडींना मीठ मसाला लागलेला आहे. आता आपण एक पातेलं घ्यायचं आहे. ते मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात एक बाउल भरून तेल टाकलेलं आहे. तेल पण आपल्याला खरगट घ्यायचं नाही आहे, फ्रेश तेल पाहिजे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल कडकडीत गरम झाल्याच्या नंतर एक चमचा हिंग घ्यायचा आहे, तो त्या तेलात आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हिंग चांगला तडतडू द्यायचा आहे. हिंग तडतडल्याच्या नंतर आपल्याला एक पोह्यांचा चमचा भरून दाना मेथी घ्यायची आहे, ती पण त्या तेलात टाकून घ्यायची आहे. मेथी पण बारीक गॅसवरती अशी थोडीशी ब्राऊन रंगावरती होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे थोडासा लसण. तुम्ही चेचूनही घेऊ शकतात, मी अख्खाच घातलेला आहे. तो पण थोडासा लाईट कलरचा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. ब्राऊन झाल्याच्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे तेल गार करायला ठेवायचं आहे 4 ते 5 तासासाठी. एकदम थंड व्हायला पाहिजे. माझं तेल आता थंड झालेलं आहे. त्यात आपण लोणच्याचा मसाला लावलेलं कैरीच्या फोडी आणि मीठ लावलेल्या कैरीच्या फोडी ह्या त्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्या तेलामध्ये सगळे अगदी मिक्स करून घ्यायचे आहे सगळ्या साईडने. सगळ्या साईडने त्याला तेल लागलं पाहिजे. हिंगाचं तेल मसाला सगळा मिक्स झाला पाहिजे. आणि भांडे पण आपले स्वच्छ पाहिजे, पाणी बिलकुल नाही पाहिजे भांड्यांना, पण चमच पण कोरडाच पाहिजे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे ते. या पद्धतीने लोणचं केलं ना खूप पटकन बनतं, जास्त झंझट नसते या लोणच्यासाठी. अगदी खालीवर करून घेतलेलं आहे मी सगळ्या लोणच्याच्या फोडी ज्या राहिल्या होत्या त्या पण मी टाकून घेणार आहे त्यात.
जर आपण तेलात मसाला टाकला असताना मग मिक्स करायला जास्त ताण पडतो, तर असं लोणचं पटकन मिक्स होऊन जातं. सगळा मसाला पोडी टाकल्या गेलेल्या आहेत आपल्या. आपलं लोणचं पण छान मिक्स झालेलं आहे. हे मी 1 ते 2 दिवस तसंच ठेवणार आहे. आता 2 दिवसानंतर बघा आपलं लोणचं किती छान झालं आहे, कलर पण छान आलेला आहे. हे लोणचं चवीला खूप छान लागतं. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. आणि तुम्हाला लोणचं आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागतं हे चवीला. आणि कोरडी बरणी करायची आहे आपल्याला, चिनी मातीची म्हणा काचेची, त्याच्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे आणि 2 दिवसाआड हे लोणचं हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे ते सगळं मीठ मसाला एकत्र होतो.